नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी doctor Tejas Jadhav Career Craft Medical Pathway तुमचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, तुमचाही स्कोर येतोय 144 ते 300 मार्क्सच्या दरम्यान आणि तुमचं स्वप्न आहे BAMS करायचं आणि महाराष्ट्राचा कट ऑफ कमी यायला तयारच नाही, तर आपण करायचं काय? तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी एकदम खास असा प्लॅन आम्ही घेऊन आलेलो आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमचाही स्कोर कमी आहे तर आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे UP BAMS, म्हणजे स्कोरही कमी आणि फीजही कमी आणि चांगल्यातलं चांगलं BAMS college. तर तुम्ही म्हणाल सर फीज किती? तर विद्यार्थी मित्रांनो, फीज फक्त 2,04,600 आणि कॉलेज एकदम उत्कृष्ट, जिथं फॅकल्टी चांगली, कॉलेज एकदम मोठं, कॉलेजचं कॅम्पस चांगला, कॉलेजमध्ये प्रॅक्टिकल्स होतात, 100 बेडेड हॉस्पिटल सुद्धा आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, कॉलेजमध्येच हॉस्टेल जॉईन आहे, त्या हॉस्टेलमध्ये सुद्धा अलॉटमेंट आमची टीम तुम्हाला करून देईल आणि कमीत कमी फीजमध्ये हॉस्टेल सुद्धा तुम्हाला भेटेल. जर तुम्हालाही BAMS करायचं कमी फीजमध्ये तर लवकरात लवकर संपर्क करा, माझा नंबर स्क्रीनवर दिसत असेल. प्रोसेस कशी असणार? प्रोसेस एकदम सोपी आहे. तुम्ही आम्हाला जॉईन व्हा, तुमचे डॉक्युमेंट आम्हाला शेअर करा. पहिली प्रोसेस ही, आम्ही स्वतः प्री व्हेरिफिकेशन करू. जर डॉक्युमेंटमध्ये जर आत्ताच काही क्युरियस आहे तर तुम्हाला पहिलेच सांगलं जाईल आणि ते आम्ही प्रयत्न करू की दुरुस्त करून तुम्हाला रजिस्ट्रेशन करून देतो. दुसरी जी प्रोसेस येते प्री डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन नंतर ती येते रजिस्ट्रेशन. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर आपल्याला चॉईस फिलिंग करावी लागते कॉलेजेसची. चॉईस फिलिंग झाल्यानंतर तिसरी जी प्रोसेस असते ती होते कॉलेज अलॉटमेंट. कॉलेज अलॉटमेंट झाल्यानंतर आपल्याला लखनौला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी नोडल सेंटरवर यावं लागतं. तिथं आमचे टीम मेंबर तुमच्यासोबत असणार. जर तुम्हाला काही अडचण आली तर त्यांना ते तुमच्यासोबत असणार, तुमची अडचण लगेच तिथं सॉल्व्ह होईल. लगेच तुमची चौथी जी प्रोसेस असेल ती असेल <clears throat> direct admission कॉलेजला दुसऱ्या दिवशी. डेट्स काय? डेट अशी आहे, 10 ते 14 तारखेपर्यंत रजिस्ट्रेशन चालू आहे आता दुसऱ्या राऊंडसाठी. 10 ते 14 तारखेपर्यंत रजिस्ट्रेशन आहेत आणि 15 तारखेपर्यंत तुम्हाला सिक्युरिटी अमाऊंट पेमेंट करावं लागेल. राहिला विषय सिक्युरिटी अमाऊंटचा. सिक्युरिटी अमाऊंट विद्यार्थी मित्रांनो 50,000 रुपये. ज्या अकाउंटमधून तुम्ही जे पेमेंट कराल त्याच अकाउंटला ते वापस येते. जसं आपलं CET सेलचा 15%चा कोटा असतो ऑल इंडिया कोटा, तसंच इकडं 50,000 रुपये डिपॉझिट पे करावं लागतं, ते आपल्या अकाउंटला येऊन जाते वापस 6 महिन्यानंतर. त्याच्यानंतर ऑनलाईन आपण रजिस्ट्रेशन केलं, रजिस्ट्रेशन नंतर येते चॉईस फिलिंग. चॉईस फिलिंग झाल्यानंतर आपल्याला कॉलेज अलॉटमेंट होईल 24 तारखेला आणि 26 तारखेला आपल्याला इथं जावं लागेल नोडल सेंटरला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. 26 ते 30 तारखेपर्यंत आपल्याकडे चान्स आहे ॲडमिशनसाठी. तर हा 4 दिवसाचा आपल्याकडे चान्स आहे ॲडमिशनसाठी, तो आपण ॲडमिशन कॉलेजला जाऊन करून घेऊ. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमचा स्कोर कमी आहे आणि BAMS करायचे तर लवकरात लवकर संपर्क करा माझ्या नंबरला. संपूर्ण डिटेल तुमचे काही जे प्रश्न असतील ते कमेंट करा, नाहीतर मला कॉल करा, मी तुमचे संपूर्ण क्वेश्चन सॉल्व्ह करतो आणि तुमचे ॲडमिशन एकदम व्यवस्थितपणे मार्गाला लावतो. तर विद्यार्थी मित्रांनो, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.